तुम्ही लय लोटेचा राव, असं असतं का कुठं? तुम्ही सगळ्याच गाड्या देता सोडून मयत ढकलीत आम्हाला. नाही, उपोषण सुरू झालं ना, जेवण कसं काय करता येईल? हा, आता सकाळी अकरा वाजतापासून सुरू झालेलं आहे आमरण उपोषण. आता तापच झाला हो. हा?
उद्यापासून उपोषण करा असं म्हणते ती.
नाही नाही, मला काय होणार आहे दोन दिवसांनी, काय होणार नाही ना.
उद्या शेवटची संधी देऊ असं म्हणते ती.
हा? बरोबर, चला मार्केट काय होणार नाही. आज आणि उद्या भाव एवढं शरीर नाही थकलेलं, शरीर माझ्या मायबाप लेकराचं कल्याण होईपर्यंत शरीर थकत नाही माझं. पण तरीही माझं म्हणणं आहे, जर इतकं झालंय तरी थोड्यात गुंतून कमून ठेवलं तेवढा अध्यादेश आज संध्याकाळपर्यंत द्या. तुम्ही काहीही करा किंवा रात्रीतून द्या, आम्ही वाटल्यास आजची रात्र इथंच काढतो. आणि आज सव्वीस जानेवारीचा सन्मान करून, कायद्याचा सन्मान करून आम्ही आज आज आझाद मैदानकडे जात नाही, पण मुंबई मात्र आम्ही इथून सोडित नाही. त्यांनी असं सांगितलंय, हे सामान्य प्रशासनाचे सचिव सांगतात, हे सगळ्यांना मी व्हॉट्सअपला देणार आहे, टोटल मराठ्यांच्या आणि मीडियाच्या बांधवाच्या सुद्धा. चोपन्न लाख नाही तर सत्तावन्न लाख नोंदी मिळाल्या. कारण हे मधला मराठी इकडे निघालेला दणका त्याच्यात हे वाढ्या दिसत. शिंदे समिती ही रद्द करायची नाही. या समितीनं
वाशीतून मनोज जरांगे पाटील बोलत होते. सगळे सोयऱ्यांसंदर्भातला अध्यादेश आज रात्रीपर्यंत सरकारनं द्यावा, आम्ही आजची रात्र वाशीतच काढू आणि आझाद मैदानासंदर्भात जाण्याचा निर्णय आम्ही उद्या घेऊ असं देखील जरांगे म्हणाले आहे.
शिंदे समिती ही रद्द करायची नाही.
दांडी खाली कर ना.
या समितीनं काम वाढवत राहायचं, नोंदी सापडत राहायच्या, कारण मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्यात आणि महाराष्ट्रात सुद्धा त्यांनी काम करायचं. त्यांनी तिची दोन महिने मुदत वाढवली आणखी. आपलं म्हणणं एक वर्षभर वाढवा, टप्प्या टप्प्यानं वाढीत येईल असं म्हणले. सध्या दोन महिनेच त्यांनी वाढवली. ज्याची नोंद मिळाली त्याच्या गणगोतातील सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा त्याच प्रमाणपत्राच्या आधारावर प्रमाणपत्र द्यायचे आणि त्याचा अध्यादेश आम्हाला पाहिजे, त्याचा अध्यादेश शासन निर्णय आम्हाला पाहिजे.
भाई
त्याशिवाय त्या सोयऱ्यांचा त्या नोंदीच्या आधारावर फायदा होणार नाही. शिंदे समिती ही रद्द करायची नाही.
माईकचा दांडी खाली कर ना.
या समितीनं काम वाढवत राहायचं, नोंदी सापडत राहायच्या, कारण मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्यात आणि महाराष्ट्रात सुद्धा त्यांनी काम करायचं. त्यांनी तिची दोन महिने मुदत वाढवली आणखी. आपलं म्हणणं एक वर्षभर वाढवा, टप्प्या टप्प्यानं वाढीत येईल असं म्हणले. सध्या दोन महिनेच त्यांनी वाढवली. ज्या चोपन्न लाख नोंदी सापडल्यात, नोंद नेमकी कोणाची आहे हे माहिती जर करायचं असलं तर त्या ग्रामपंचायतला नोंदी मिळालेले कागद तुम्ही चिटकावले पाहिजे, तरच माहित होईल की माझी नोंद सापडली का नाही सापडली, तरच तो अर्ज करू शकल प्रमाणपत्र घेण्यासाठी. ज्या नोंदी मिळाल्या त्या नोंदी मिळालेल्या बांधवांच्या सगळ्या परिवाराला त्यांच्यासाठी सुप्रीम कोर्टातलं आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजाला सगळ्या क्षेत्रातलं शिक्षण मोफत करण्यात यावं आणि मोफत करण्यात यावं आणि ज्या नोकर भरत्या करणार आहेत त्या नोकर भरत्यातले त्या नोकर भरत्यातले हे खाली पडन खाली पडन नोकर भरत्यातले नोकर भरत्यातले नोकर भरती करू नये केली तर केली तर आमच्या जागा रिकाम्या ठेवून करावी. आपण खाली घेऊ इथं. अरे हालायला लागले, अरे इथं घेऊ इथं, अरे बा बा आपण इथं व्यासपीठावर घेऊ, व्यासपीठावर, हा व्यासपीठावर घेऊ इथं लोक.
सगळे सोयऱ्यांचा रात्रीपर्यंत अध्यादेश काढा, मुंबईतून पूर्ण आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही अशा शब्दात मनोज जरांगे आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. सगळ्या सोयऱ्यांसंदर्भातला अध्यादेश सरकारनं द्यावं, शिंदे समिती रद्द करू नये. जवळपास वर्षभराची मुदत शिंदे समितीला द्यावी, त्यांची मुदत वाढवावी, शपथपत्र मोफत देण्याचं सरकारनं मान्य केल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. नोंदी सापडलेल्यांच्या सगळे सोयऱ्यांना प्रमाणपत्रांचं वाटप करा या भूमिकेवर देखील ते ठाम आहेत. दरम्यान सदतीस लाख लोकांना प्रमाणपत्र दिल्याचं सरकारचं म्हणणं आहे. कुणा कुणाला दाखले दिले त्याचा देखील पुरावा द्या अशी देखील मागणी मनोज जरांगे पाटलांनी केली आहे. दरम्यान सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश आज संध्याकाळपर्यंत, आज रात्रीपर्यंत किंवा उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत सरकारनं द्यावा, त्यानंतर आझाद मैदानाकडे जाण्याचा संदर्भातला निर्णय आपण घेणार असल्याचं मनोज जरांगे यांनी स्पष्ट केलंय.
इतका समाज हाक्यावर आलाय, आणखीन काहीच नाही. एखाद्या पोराला जर पोलीस बांधवांनी प्रशासन धक्का लावला ना, तुम्हाला महाराष्ट्रातला साडेपाच कोटी मराठा दिसणारल्या झाडूपासून कुलपण मुंबईत दिसतो.
मात्र तोपर्यंत पूर्ण आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही असा निर्धार पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केलेला आहे. शपथपत्र मोफत देण्याचं सरकारनं मान्य केल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. दुसरीकडे सगळे सोयऱ्यांचा संदर्भातील अध्यादेश आज रात्रीपर्यंत, संध्याकाळपर्यंत सरकारनं काढून आमच्यापर्यंत
पडत हे लोक
जी खुट्टी आहे अध्यादेशाची ती नेमकी काय आहे आणि त्यात तुम्ही दुरुस्त्या काय सांगितल्यात?
पोहोचवावा.
जो अध्यादेश अध्यादेशाची वाट तुम्ही पाहताय ती सरकारने देणं अपेक्षित आहे.
सर्वांना विनंती आहे, पुढे केंद्रात येऊ शकते, पण पाठीमागून टीका
जी खुट्टी तुम्ही सांगितली ती नेमकी खुट्टी काय?
ते काय अध्यादेश त्यांनी सांगितलं करतो आणि अध्यादेशच नाही आणला. आज पाठवलंय मुख्यमंत्री सह्याचं दिलं आम्हाला, म्हणलं सह्यावर जमणार नाही.
समाजाला विनंती करतो, पासून लेफ्ट मारून
पण मग तुम्हाला अध्यादेश हवा होता, मग तुम्ही एक मिनिट, तुम्हाला अध्यादेश हवा होता, मग त्यावेळेस तुम्ही काय सांगणार अध्यादेश घेऊन या, त्याच्यानंतर सभेमध्ये सांगणार, हा वेळ का दिला तुम्ही मग?
सांगितलं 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 त्यांचं म्हणणं होतं आज सुट्टी आहे
अच्छा हा.
एपीएमसी मध्ये तुम्ही येऊ शकता.
म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांच्या सगळ्या सह्याचं देतो, म्हणलं नाही चालणार.
अच्छा, हा.
लय झालं तर आज रात्र आझाद मैदानाला झोपायचंय तर तर इथं झोपू, इथं झोपू.
अच्छा, तुम्ही एक वेळ देताय. अच्छा,
एक एक मुद्दा एक मुद्दा मला सांगा,
आणि विशेष म्हणजे त्यातलं
जे गुन्हे दाखल झाले संपूर्ण जे गुन्हे दाखल झाले संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, जे गुन्हे दाखल झाले संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल तुम्हाला वाटतं सरकार गुन्हे मागे घेईल?
ऐका ना, आता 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 एक सांगा, तुम्ही असं म्हणाले की आझाद मैदानावर जाणारच, आझाद मैदानावर जाणार. मला सांगा, आता जर अध्यादेशाचं जर झालं तर आझाद आझाद मैदानावर जायचं कारण काय?
सरकार गुन्हे मागे घेईल असं तुम्हाला वाटतं?
जाणारच नाही.
जाणार, आझाद मैदानाला जाणार, मिळाला तरी जाणार, नाही मिळाला तरी.
पण एवढी मोठी संख्या मुंबईत येऊ नये म्हणून तुम्हाला आझाद मैदानात येऊ नये असं सरकारचं म्हणणं.
आणि सरकारने ही चूक करू नये बरं का, मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो.
हा हा
देऊन आता जर एक दिवस आम्ही थांबलोत म्हणजे समाजात असं मेसेज जाणार आमच्या हातात की आमच्या लोकांनी आणखीन सरकारचा सन्मान केला आणि वेळ दिलाय.
हा हा
जर सरकार नाही दिलं
मनोज दादांचा आदेश आहे
हा
तर मराठे आहेत ते बी मुंबईकडे निघते.
आपल्याला सगळ्यांना, मनोज
मग
बर
दादांचा आदेश आहे, आपण ज्या ज्या ठिकाणी थांबलो होतो
सरकारला द्यावाच लागणार आहे. आता
बर एवढी गर्दी सांगताय, किती कोटीचा आकडा असेल?
त्या त्या ठिकाणी पुन्हा जायचे.
तुम्ही तीन कोटीचा दावा केला होता.
मनोज दादांचा आदेश आहे आपल्याला, आपण पुढील पाच मिनिटात आपल्याला हे मैदान
आमच्या गाड्या शिक्रापूर पासून नगर पर्यंत जाम आहेत,
बर
ही चौक रिकामा करायचा आहे.
एक कोटीपेक्षा कमी हे नाहीत, हेच गाड्या तिकडे गुंतलेत.
पुढच्या पाच मिनिटात रहदारी चालू झाली म्हणजे मराठ्यांची शिस्त दाखवायची.
तुम्ही दगा फटकाचा काय विषय सांगताय?
सर्वांना विनंती आहे, आपण पुढच्या पाच मिनिटात रस्ता मनोज दादांचा आदेश आपल्याला पळायचा आहे.
तुम्ही दगा फटका का म्हणताय? दगा फटका का म्हणताय? दगा फटका झाला तर मी संपूर्ण मुंबई जाकअप करेन. तुम्ही दगा फटका का म्हणताय?
ज्या ज्या ठिकाणी आणि आपल्या गावावरून जे जे
विश्वास तुमचा आहे, मग दगा फटका का?
हे बघा काही प्रयोग तसे झालेले आंतरवाली, तसं जर प्रयोग माझ्या एखाद्या लेकराला झालं तर बा मायबाप कसा घरी थांबत?
बांधव गाडीतून ज्यांनी जेवण घेऊन किंवा आपली जेवणाची सामुग्री आणलेली आहे त्यांनी पुन्हा आपण जेवण बनवलं पाहिजे त्या त्या ठिकाणी.
आपण खाली जाऊ बरं, हे पडन, हे पडन, हे हालायला लागलंय.
ज्या ज्या ठिकाणी आपण जेवण बनवलं त्या त्या ठिकाणी पुन्हा व्यवस्था करायची आहे.
खाली चला.
कोणालाही खाली कमी पडून देणार नाही. हा सकल मराठा समाज नवी मुंबईचा शब्द आहे.
बरं पाटील साहेब, पाटील साहेब एक महत्वाचा खाली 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 घेऊ.
आपण सर्वांना विनंती आहे,
चला आता आता खाली, आता खाली, आता खाली.
साहेबांच्या आदेशाप्रमाणे पाहिलं पाहिजे की नाही?
दरम्यान आपण पाहतोय सरकारला आता आरक्षण द्यावंच लागेल. सरकारकडनं काही दगाफटका झाला तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला मराठा मुंबईत धडकेल आणि संपूर्ण मुंबई आम्ही जाम करू असा पुन्हा एकदा इशारा, निर्वाणीचा इशारा जरांगे पाटलांनी दिलेला आहे. सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भातला अध्यादेश राज्य सरकारनं काढावा आणि आज संध्याकाळपर्यंत, उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत तो अध्यादेश आमच्यापर्यंत पोहोचवावा, त्या संदर्भातला निर्णय आम्ही त्यानंतर पुढचा निर्णय घेऊ असं जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे. दुसरीकडे आपण पाहतोय मराठ्यांना शंभर टक्के मोफत शिक्षण द्या, आरक्षण मिळेपर्यंत सरकारी नोकर भरती नको आणि करायची असल्यास मराठ्यांसाठी राखीव जागा ठेवाव्यात असं देखील जरांगे पाटील म्हणालेले आहेत.